शिवसेनाचे लोकप्रतिनिधी त्यांना धमकीला, मी तुझ्यावर मोक्का टाकणार आहे म्हणे. एकीकडे युतीची भाषा करायचं आणि एकीकडे आमच्या कार्यकर्त्यांना मोक्काची भाषा करायची. मी अब्दुल सत्तारला त्यांना त्या सिल्लोडमध्ये त्यांचे जास्त आले म्हणून मी त्यांना फोन करून अभिनंदन केलं. मी म्हणलं साहेब एक थोडा असा त्रास आहे. तर ठीक आहे, मी येतो तुमच्याकडं, मी मग काय तोडगा काढतील करू.
महानगरपालिकेचा बिगुल वाजलेला आहे आणि या संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी कैलासजी गोरंट्याल साहेब आहेत. अं, साहेब, काय सांगसाल? अं, काल अं, पासनं नामनिर्देश फॉर्म भरण्याची सुरुवात झालेली आहे आणि अं, आमदार Arjun Khotkar यांनी सांगितलं की आम्ही एक महिन्यापासून वाट पाहतो युती संदर्भात. तर युती संदर्भात तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल?
बघा, मी प्रचार प्रमुख म्हणून मी मला माझी जिम्मेदारी आणि काल सन्मान्य रावसाहेब दानवे साहेबांना प्रभारी म्हणून दिलेलं. त्याने आमच्याकडं कोणता माझ्या म्हणजे व्यक्तिगत माझ्याकडं कोणता त्यांचा प्रस्ताव आला नाही, तरी मी सन्मान्य राजेश राऊत यांनी सांगितलं की आपल्याला कोणत्या परिषद युतीसाठी एक चर्चा करा. तर आम्ही स्वतः मी भास्कर आबा, अशोक पांगरकरांना, सिद्धिविनायक मुळे, तिकडून भास्कर आंबेकर, घोगे, विष्णू पाचफुले हे आले आणि एक प्रायमरी मिटिंग आमची झाली. आणि त्याच्यानंतर असं ठरलं होतं की एकतर तुम्ही जे स्वयंघोषित महापौर डिक्लेअर केला त्याबद्दल काय, ते म्हटलं हा आमचा पार्टीचा मॅटर आहे. मला पार्टीचा नाही, हे युतीचा मॅटर असतो. एक त्यांना सांगितलं मी, युती म्हणून असेल तर युतीचा महापौर वेगळा असतो. दुसरी गोष्ट, जोपर्यंत रिझर्वेशन निघत नाही तोपर्यंत महापौरची भाषा करणे योग्य नाही. एक दुसरा, ज्याचे जास्त नगरसेवक निवडून येईल त्याचा मेयर, हे आम्ही त्यांना सांगितलं. तिसरा असा होता की जिथं आमचा प्राबल्य आहे, आमच्या मस्तगडामध्ये आमचे चार नगरसेवक एक्झिस्टिंग आहे, मग तुमचा काय, कुठं तीन आहे आमचे. असं आम्ही जे सोळा प्रभागमध्ये बघतोय तर तिथं बा दहा ते बारा प्रभाग जिथं आहे की तिथं आमचा बा प्राबल्य आहे. कदाचित होऊ शकतं बी त्यांचे बी असेल, मी त्यात अतिशयोक्तीची गोष्ट बोलत नाही. एक त्यावर एक बैठक करून घ्या असं आम्ही बोलतो त्यांना. मग तसं ते ते पण तयार, आम्ही म्हणून इंटरव्ह्यू घेऊ द्या, एक कम फॉर्मॅट तयार करून तुम्हाला देतो, तुमचे जिथे आम्हाला. इन बिटवीन आंबेकर मला त्या मंदिरमध्ये भेटले मागच्या सॅटर्डेला आणि माझा त्यांचं बोलणं झाला. ते त्यांना एक प्रस्ताव मला असं दिलं की ठीक आहे, जिथं होत नसेल तर मग आपण मैत्रीपूर्ण लढू. मी मला तसं मैत्रीपूर्ण नको, लढायचं तर पूर्ण मैत्रीपूर्ण लढा, असा आमचं एक जस्ट गेट टुगेदर आम्ही बसतो मंदिरमध्ये. म्हणून काल भोईर साहेबांचा पण निरोप होता की आपल्याला युती करायची आहे. बावनकुले साहेबांचं पण बोलणं होतं की युती करायची आहे. तर आम्ही तसं प्रक्रिया सुरू केलेली आहे. आज आम्ही तीन चार वाजता शॉर्ट आउट करू. उद्या पंचवीस डिसेंबर हे चांगला दिवस आहे, त्या दिवशी त्यांना निरोप देऊ किंवा त्यांना आमचा प्रस्ताव पाठवू. आणि इन बिटवीन काय असतो, आम्हाला जे थ्रेट येऊ लागले आमच्या कार्यकर्त्यांना. परवा अमोल धानुरे म्हणून आमचा कार्यकर्ता आहे, त्याचा कझन ब्रदरचा मर्डर झाला आणि त्या मॅटरमध्ये ती एस पीला भेटायला गेले आणि भेटून जेव्हा परत येत असताना शिवसेनाचे लोकप्रतिनिधी त्यांना धमकिलं, मी तुझ्यावर मोक्का टाकणार आहे म्हणे. एकीकडे युतीची भाषा करायचं आणि एकीकडे आमच्या कार्यकर्त्यांना मोक्काची भाषा करायची, हे बरोबर नाही. मी तसला निरोप मुख्यमंत्रीच्या ऑफिसमध्ये दिलेला आहे की असं आपल्याला हे आपल्या कार्यकर्त्यांना धमदाटी सुरू केलेलं आहे. भास्कर आंबेकरांना मी कॉन्टॅक्ट करायला गेले, त्याची माझी भेट झाली, पण मी गणेश राऊतला बोललो की बाबा तुम्ही असं जर कळत असेल तर मग हे चुकीचं आहे, चांगला होईल. आणि राहिला तीसपर्यंत आहे ना, म्हणजे आपला तीसपर्यंत फॉर्म भरायचा आहे. उद्या पंचवीस आहे आणि पाच दिवस आहे ना, एखादा दिवस उद्या परवा जे दिवस चांगला वाटेल त्या दिवशी करून घेऊ. कारण काय, आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना सूचना दिलेली, तुमचे एन ओ सी असेल, नो ड्यूज असेल, ते सर्व काढून तयार करा. फॉर्म लोकांना भरता येत नाही, त्या फॉर्म भरण्याच्या साठी आम्ही आमचे काही एक्सपर्टांना हायर करणार आणि त्यांच्याकडून त्याचं फॉर्म करून घेणार. ह्यासाठी आमची ही तयारी चालू आहे. आणि मग त्यासाठी ए बी फॉर्म तर कोणाला द्यायचं कोणाला नाही द्यायचं हे आमच्या हातात आहे. युती झाली, वेल अँड गुड, आम्ही तयार आहे. पण आमच्या आमच्या मनात एक सर्वात मोठी शंका येते की जेव्हा मी काँग्रेसचा आमदार असताना ते माजी आमदार होते, जिल्हा परिषदची निवडणूक झाली, पंचायत समितीची निवडणूक झाली, तेव्हा भाजप सेनाचे लोक जास्त निवडून आले. मग ह्यांनी काय केलं, शिवसेनाचे झेड पी मेंबर, पंचायत समितीचे मेंबर घेऊन राजेश टोपेकडे गेले. राजेश टोपे मला बोलून घेतलं, मी सैनिक शाळेमध्ये बसलो आणि त्यावेळी एक नहा महाविकास आघाडी त्यावेळी आम्ही केले, जेव्हा ठाकरे शिवसेना एकच होती. मग ते मिळून आम्ही भाजपला साईड ट्रॅक केला. पण आता आम्हाला तेच चिंता वाटत गेली, इथं जर आम्ही युती केलं आणि युतीमध्ये त्यांचे दहा पंधरा आले, काँग्रेसचे काही आले, अपक्षचे काही आले, उद्धव साहेबांचे काही आले आणि ठाकरे साहेबांचे काय आले काही आले, शरद पवार साहेबांचे काही आले, मग हे तसंच पॅटर्न केलं तर एक डाऊट आमच्या मनात आहे. मी अब्दुल सत्तारला त्यांना त्या सिल्लोडमध्ये त्यांचे जास्त आले म्हणून मी त्यांना फोन करून अभिनंदन केलं. ते पण मला सांगितले काय युती करून घ्या. मी बोला साहेब एक थोडा असा त्रास आहे. तर ठीक आहे, मी येतो तुमच्याकडं, मी मग काय तोडगा काढतील करू. मग ठीक
बरं. अं, जर युती झाली नाही तर मग स्वबळावर लढण्याची तयारी आहे का भारतीय जनता पार्टीची?
आहे. तुम्ही अशी भाषा कशाला करतात, युती होणार नाही. युती नाईन्टी फोर पर्सेंट आहे.
त्यांनी दोन दिवसात अल्टिमेटम दिलेला आहे, त्या संदर्भात म्हणतोय मी.
नाही ते आता ते दोन दिवस म्हणेल, चार दिवस म्हणेल, असं त्या त्याच्या अल्टिमेटम काही होत नाही, तसा नाही. तो अल्टिमेटम असं देत बसेल तर ते होत नाही. म्हणजे एक प्रकारचं मग तो आम्हाला थ्रेटच करतोय असं समजून घ्या. हां, एकीकडं आम्हाला हे करायचं आहे, तिकडं मग आता बोलायचं नाही. त्यांच्या सी डी आर का काढा बरं खूप त्या तथाकथित शिवसेनेचे नेत्याचे, हां, काँग्रेसचे खासदार असेल किती फोन करतात, हां, बाकी राजेश टोपेला किती फोन आहे, काय काय करतात सर्व माहीत पडेल ना, करा सी डी आर.
हम्म, हम्म.
पण आम्ही असं बोललो का कोणाला? आम्ही तर आमच्याकडं अपक्ष पण येतात, पण आम्ही बोलतो नाही जातात, पार्टी पार्टी असं आहे. तुमच्या मनात वाईट आहे म्हणून तुम्ही खासदारला फोन करतात, तुम्हाला वाईट आहे म्हणून तुम्ही तुमचे लोक तिकडे पाठवू लागले. अरे उमर परसोवाला म्हणून त्यांचा कॅन्डिडेट आहे, बरोबर, मुसा मुसा, मग त्याला कशाला ते काँग्रेसमध्ये पाठवले तो तिकडून तिकीट घे म्हणून. इथं स्वतःचा उमेदवार पण उभा करायचे आणि इकडं पाठवायचे, हे काय? मग मी तुम्हाला लिस्ट पाहतो, हे माझ्याकडं लिस्ट आहे काँग्रेसची. प्रत्येक प्रभागात जिथं त्याला असं वाटत असेल इथं मग त्या काँग्रेसमध्ये पाठवतात. आमचे मित्र सात्विक भोजनाचे मालक दायमाजी, त्याने दोन तिकीट मागितलं आणि दुसऱ्या दिवशी त्याला फोन केला आणि तुझा काँग्रेस में मैं तेरे को सपोर्ट करता हूँ, असं एक करायचं. आणि काँग्रेस आता काय चालू आहे, मी ते बघा तुम्हाला आम्हाला आम्ही रात्री दोन दोन तीन वाजेपर्यंत बघतो की काय चालू आहे त्यांचं. तुम्ही काय करूच नका ना, फेअरली राहा ना, फेअरली राहा तुम्ही. तुमचे तुम्हाला मी तर मी मला मला माहीत नाही तुम्ही फेअर राहत नाही, पण जर मला सत्तार सेठने आणि एकनाथ शिंदेने जर सांगितलं की आम्ही आहे, तर उद्या काय होईल, आमचे निवडून आल्या तर नाही, आम आम्ही करणार नाही, आम्ही तिकडे जाणार, आम्हा आम्हाला म्हणजे आम्ही आमचं ऐका, असं थोडी ऐकून घेणार आम्ही.
अ, त्यांनी काल सांगितलं जर अ, प्रतिसाद मिळाला नाही आणि विशेष म्हणजे राज्याच्या नेत्यांनी सक्त अशा सूचना दिलेल्या युती संदर्भात, पण प्रतिसाद मिळाला नाही तर आम्हाला पर्याय काढावा लागेल. कुठला पर्याय म्हटले असतील?
राज्याचे लोकांनी जे सांगितलं त्याचा मी फॉर्मॅट तयार करतोय आणि फॉर्मॅट त्यांना देणार आहे. ते एक्सेप्ट केलं तर वेल अँड गुड, नाही तर त्यांचा फॉर्मॅट आम्हाला द्या म्हणा, आम्ही एक्सेप्ट करू. आम्हाला वाटलं तर हा उतार करू. आणि खापर फोडण्याचा तुम्ही खापर कसा फोडता? मग कशाला खासदारला तुम्ही म्हणतात? तुम्ही म्हणता माझ्याकडे ऑल पर्याय आहे. आम्ही म्हटलो का ऑल पर्याय आहे आमच्याकडं? हां, आम्ही सांगितलं आमच्याकडे असं क- केलं तर आम्ही करू शकतो, पण आम्ही म्हणतो ना रे बाबा, आपण आपल्या पार्टीमध्ये आमचे एवढं उत्सुक आहे. अरे आमचेही काही काही नगरसेवक दोन दोन तीन तीन जागा मागतात, ती अडचण आमच्याकडे सर्वात मोठी. तुम्हाला काय सांगू. आणि ते म्हणजे तुम्ही एकीकडं युती म्हणतात, एकीकडं पर्याय म्हणतात, म्हणजे थ्रेट करण्याचं काम करायचं नाही. हे जनताला पूर्ण माहीत आहे की काय होणार आणि काय नाही. तुम्ही जसं विधानसभाला केलं तसं तुम्हाला वाटतं की आता पण होईल, तसं होत नाही, हे लक्षात ठेवा. तुमचे लोक तुम्ही काँग्रेसमध्ये पाठवतात, तुमचे जे चेले चपाटे ज्याला तुम्ही तिकीट देत नाही त्यांना पाठवतात. मी नावानं सांगितलं तुम्हाला, असे काही आहे. आणखीन एक सांगतो, तो मोहता म्हणून आहे, सचिन मोहता, बरोबर, तो शिवसेनामध्ये गेला विधानसभेत, त्यालाही काँग्रेसमध्ये पाठवलं आहे, त्यातही त्याचं नाव. मी किती नाव देऊ तुम्हाला? असं करायचं नसतं मग सलकपट तुम्ही करू असं तर हे बरोबर नाही.
अ, बरं, मग युती संदर्भात निर्णय किती दिवसात लागण्याची शक्यता असू शकते बरं? हं. आणि त्यांनी प्रस्ताव पण दिला असं म्हणताय.
मग कुठे प्रस्ताव ना करा. प्रस मला एक एक लक्षात ठेवा, प्रस्ताव असा पाहिजे की बाबा आपण गद्दारी करायचं नाही निवडून आल्यानंतर. आपले दोन्ही वरिष्ठ नेते, तुमचे आणि आमचे, म्हणजे सी एम आणि डेप्टी सी एम दोघंही बसले पाहिजे आणि ज्याचे जास्त आले त्याचा महापौर करायचे. जर तुमचे आले तुम्ही त्याच्या घरी तर जात नाही, पण नगरसेवक ते आंबेकरला आणून देणार की आंबेकर हे घेऊन टाकतो नगरसेवक. आमचे आले तर तू आम्हाला आणून दे, तुम्हाला नाही माझ्या घरी या, मला हे करा, मला ते, मी तसं नाही, आम्ही कंडिशनल नाही राहिलं पाहिजे या विचारायचं मी.
ठीक आहे. अ, नक्कीच आपण जर पाहिलं तर अ, युती करण्यासाठी या ठिकाणी अ, तयार तयारी जी आहे तर या ठिकाणी अ, वेगवेगळे असे अ, शब्दरचना दिसत आहेत. Arjun Khotkar साहेबांनी सांगितलं की आम्ही प्रस्ताव दिलेला आहे, मात्र अ, गोर- कैलासजी गोरंट्याल साहेब यांनी सांगितलं की आजपर्यंत कुठलाही प्रस्ताव आमच्यापर्यंत आले नाही, मात्र युती झाल्यावरती अ, ज्यांचे नगरसेवक जास्त येतील त्यांना आम्ही प्राधान्य देऊ आणि अ, त्यांच्यासोबत अ, एकनिष्ठ राहू, असं देखील यावेळी अ, भाजपचे नेते कैलास गोरंट्याल साहेब यांनी सांगितले. Sonaji Jogdande, story dot com, Jalna.